यवतमाळ जिल्ह्यातील पोफाळी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या डोंगरगाव येथील राघोजी माधव दारमोडे यांना 16 एप्रिल रोजी त्यांचा मोठा भाऊ प्रभाकर दारमोडे यांनी शेतात जात असताना वाद करून शिवीगाळ केली. या प्रकरणी राघोजी दारमोडे पोफळी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी गेले होते, परंतु तेथील पोलिसांनी त्यांची तक्रार दाखल न करता उलट त्यांनाच लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केले. त्यावेळी कर्तव्यावर असलेल्या नाना मस्के या पोलीस कर्मचाऱ्यांनी राघोजी यांच्या कानावर चापटांनी मारहाण केल्यामुळे त्यांच्या कानाचा पडदा फाटला असून या मारहाणीत ते गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी राघोजी दारमोडे यांनी पोफळीसह यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दाखल केली असून मारहाण करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांवर कठोर कार्यवाहीची मागणी केली आहे. MCN news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.